तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा आपल्या चॅनल स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला माहित आहे की नमो शेतकरीचा सातवा हप्ता अद्याप आलेला नाही, त्यामुळे शेतकऱ्यांना वाट पाहत आहे, चिंता होत आहे की नेमका नमोचा हप्ता येणार आहे का नमो शेतकरी योजना बंद झालेली आहे. पण त्याआधी नवीन असेल चॅनलला सबस्क्राईब करा, कारण की संपूर्ण माहिती या व्हिडिओनी पाहायला मिळणार आहे. तर आता व्हिडिओला सुरुवात करतो. शेतकरी मित्रांनो, पी एम किसानचा हप्ता तर तुमच्या खात्यावर जमा झालेला आहे, पण नमो शेतकरीचा जमा झाला नाही. आणि जर तुम्हाला पी एम किसानचा वीसवा हप्ता जमा झाला नसेल तर तुम्हाला नमोचा बी सातवा हप्ता जमा होणार नाही. त्या तर काय काय अडचणी आहेत संपूर्ण माहिती पाहूया. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला माहित आहे की पी एम किसानच्या पार्श्वभूमीवर नमो शेतकरी महाराष्ट्रात राबविण्यात येत आहे व नमो शेतकरीचे आतापर्यंत तुम्हाला सहा हप्ते तुमच्या खात्यावर यशस्वी प्राप्त झालेले आहेत. पण शेतकरी मित्रांनो, नमोचा सातवा हप्ता खूप दिवस झाले पण अद्याप आला नाही. चार महिने होऊन गेले आहेत पण त्याची तारीख पण झालेली आहे, पण अद्याप आला नाही. तर का आला नाही? शेतकरी मित्रांनो, पी एम किसानचा हप्ता आल्यानंतर नमोचा हप्ता दहा ते पंधरा दिवसांनी येतो. तर पी एम किसानच्या जे काही तुम्हाला महाराष्ट्रातून पात्र शेतकरी येतात त्यांची लिस्ट महाराष्ट्रात येते व महाराष्ट्रात लिस्ट आल्यानंतर त्या शेतकऱ्यांना डबल पी एम किसानानुसार नमोचे दोन दोन हजार रुपये त्यांच्या खात्यावर पाठवण्यात येतात. पण शेतकरी मित्रांनो, झालं असं की या बारीचा जो काही पी एम किसानचा हप्ता होता त्याला उशीर झाला, म्हणजे की या महिन्यामध्ये तुम्हाला हप्ता जमा झालेला आहे. काही शेतकऱ्यांना जमा झाला, काहींना झाला, तर काहींना ना का ना झालाय ते पाहून घ्या. आणि जर झालं नसेल तर तुम्हाला नमोचा पण नाही होणार. समजा पहिली अडचण म्हणजे की तुमचा आधार कार्ड के वाय सी पाहिजे, के वाय सी नसेल तर तुम्हाला हप्ता मिळणार नाही. त्यानंतर दुसरी अडचण म्हणजे की तुमचे आधार कार्ड बँकला लिंक पाहिजे, ज्या बँकला लिंक असताना त्याच बँकेत पैसे जाणार, कारण की सरकार डी बी टीद्वारे पैसे पाठवते आणि डी बी टीद्वारे पाठवल्यानंतर आधार कार्ड थ्रू तुमच्या खात्यावर पैसे येत असतात. त्यानंतर तिसरी प्रॉब्लेम म्हणजे की लँडची प्रॉब्लेम. शेतकरी मित्रांनो, तुम्ही जे काही पी एम किसान किंवा नमो शेतकरी या दोन्ही योजनेसाठी तुम्ही जे काही तुमचा सातबारा उतारा लावलेला आहे ते अपडेट किंवा पुन्हा एकदा लावायची आवश्यकता आहे. त्यामुळे लँडची प्रॉब्लेम दाखवते आणि ती दुरुस्त करून घेणं अत्यंत आवश्यक आहे, हे नेहमीच सांगित राहतो. आणि अत्यंत महत्त्वाची नवीन एक अपडेट आलेले आहे दोन्ही योजनेसाठी व तसेच सरकारी पीक विमा असो, नमो शेतकरी असो किंवा इतर नवीन योजना असो, त्याचा लाभ घ्यायचा असेल तर फार्मर I D म्हणजेच की शेतकरी ओळखपत्र. शेतकरी ओळखपत्र नसेल तर तुम्हाला नमो शेतकरी, पी एम किसान नाही तर कोणत्याच योजनेचा लाभ घेता येणार नाही. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, ह्या झाल्या अडचणी. जर ह्या अडचणी तुम्ही दुरुस्त केला असाल तुम्हाला पी एम किसानचा वीसवा हप्ता मिळाला असेल. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, राहिला विषय नमो शेतकरीचा सातवा हप्ता, तर नमो शेतकरीचा सातवा हप्ता लवकरात लवकर मिळणार आहे. पण त्याआधी तुम्हाला सांगतो नेमका काय अडचण आली होती, अद्याप का मिळाला नाही. तर शेतकरी मित्रांनो, नमो शेतकरीसाठी जे काही निधी लागतो ते निधीची तरतूद केली नव्हती. आणि जेव्हा पी एम किसानचे पात्र शेतकरी महाराष्ट्रातून त्यांना म्हणजे महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना पी एम किसानचा वीसवा हप्ता मिळतो, म्हणजे की हप्ता कोणता पण मिळतो, त्यानंतर महाराष्ट्रातील जे काही पी नमो शेतकरीचे क- कर्मचारी आहेत त्यांना वरून लिस्ट येते की तुमच्या महाराष्ट्रातून इतके इतके शेतकरी पात्र आहेत. नंतर त्या शेतकऱ्यांना नमो शेतकरीचा हप्ता पण देण्यात येतो. पण शेतकरी मित्रांनो, आता लिस्ट आलेली आहे, पण नेमकी तारीख जाहीर करायची राहिलेली की नेमके पैसे कधी मिळणार आहेत. तारीख जाहीर केल्यानंतर लगेच तुमच्या खात्यावर डेबिटद्वारे जे काही पैसे मिळणार आहेत ते हे होणार आहेत. पण शेतकरी मित्रांनो, काही शेतकऱ्यांना असं वाटत आहे की नमो शेतकरी योजना बंद झालेली आहे. तर बंद न होता चालूच आहे शेतकरी मित्रांनो. पण आता येत्या दहा ते पंधरा किंवा पाच ते सहा दिवसामध्ये तुमच्या खात्यावर पैसे जमा होऊ शकतात, कारण की आता जी काय तुमची नमोसाठी तरतूद होती ती करणे चालू आहे. म्हणजे की बजेटची बी तरतूद झालेली आहे व त्याचबरोबर जे काही तुम्हाला पैसे जमा होणार आहेत त्याची बी तरतूद झालेली आहे. आता शेतकरी मित्रांनो, काही शेतकऱ्यांना वाटत आहे की नेमके पैसे किती मिळणार, की कारण की मागे विधानसभेच्या निवडणुकीमध्ये शेतकऱ्यांना आश्वासन दिले की नमो शेतकरीमध्ये वाढ करण्यात येईल. तर शेतकरी मित्रांनो, वाढ झालेली आहे का? तर शेतकरी मित्रांनो, हप्ता आल्यानंतरच कळणार आहे आपल्याला की वाढ झालेली आहे का. आणि दुसरा एक महत्त्वाचा प्रश्न की वाढ झाली तर किती होईल. शेतकरी मित्रांनो, वाढ जर झाली तर तुम्हाला किती होईल याचा अंदाज सांगतो. शेतकरी मित्रांनो, वर्षाला तुम्हाला नमो शेतकरीद्वारे आता मिळत आहे सहा हजार रुपये, पण जर वाढ झाली तर तुम्हाला मिळणार नऊ हजार रुपये, म्हणजे की प्रत्येकी हजार रुपये वाढ होणार. प्रत्येक हप्ता तुम्हाला तीन हजार रुपयाचा जमा होणार. अशा प्रकारची वाढ होऊ शकते, असे जे काही माणिकराव कोकाटे साहेब माजी कृ-, कृषी मंत्री होते त्यांच्याद्वारे सांगण्यात आली होती, जे की तुम्हाला मी सांगत आहे. आता मित्रांनो, ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला खरेखुर आणि अत्यंत महत्त्वाची माहिती दिलेली आहे, जी की तुम्ही तुमच्या नातेवाईकांना किंवा मित्रांना किंवा पाहुण्यांना शेअर करायचे हे तुमचे काम आहे. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. आणि नवीन असाल तर चॅनलला लाईक सबस्क्राईब करायचे विसरू नका. धन्यवाद.